मुंबई शहरात भोईवाडामध्ये अनोळखी वाहनाच्या धडकेत पोलिसाचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. शिपाई धनराज घाग असं पंचवीस वर्षीय पोलीस शिपायाचं नाव असून त्यांचा मित्र गंभीर जखमी आहे. या प्रकरणी भोईवाडा पोलिसांनी अनोळखी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. मोठ्या मेहनतीनं धनराज घाग हा पोलीस सेवेत रुजू झाला होता. अशातच त्याचा मृत्यू झाल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शिपाई धनराज घाग हे ताडदेव सशस्त्र पोलीस दलात कार्यरत असून ते मित्र कल्पेश अनामालू यांच्यासोबत रात्री दुचाकीवरून बाहेर निघाले होते. पहाटेच्या सुमारास परळच्या एल्फिन्स्टन ब्रिजवरून जात असताना एका अनोळखी वाहनाची त्यांना धडक बसली. यात धनराज आणि कल्पेश दोघेही गंभीर जखमी झाले. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यानंतर त्यांना एका टॅक्सी चालकानं रुग्णालयात नेलं असता तेथे उपचारादरम्यान धनराज यांचा मृत्यू झाला. सध्या कल्पेश गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी कल्पेश यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. भोईवाडा पोलीस परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं तपास करतायत. धनराज घाग हे मुंबई पोलिसांच्या स्थानिक विभागात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, बहीण आहे आणि मृतदेह चुलत भाऊ किरण घाग यांच्याकडे पाठवण्यात आलाय. आरोपी विरोधात मोटर वाहन कायद्याच्या संबंधित कलमासह I P सीच्या कलम दोनशे एकोणऐंशी रॅश ड्रायव्हिंग आणि तीनशे अडतीस मानवी जीवन धोक्यात आणणारे कृत्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.